राजेंद्रजी महाडिक साहेब, या विभागाचे लोकप्रिय आमदार आदरणीय शेखर निकम सर, व्यासपीठावर सर्व सन्माननीय तर सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, ही छत्रपती संभाजी महाराजांच्या ही छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे आणि म्हणून पुढच्या सहा महिन्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं जागतिक स्तरावरचं स्मारक निर्माण करण्यासाठी या कसब्यामध्ये सुरुवात होईल, हे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून अण्णा तुमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी मी जाहीर करतो. आमदार साहेबांचा पाठपुरावा असेल, माननीय महाडिक साहेबांचा पाठपुरावा असेल, या पाठपुराव्यामुळं हा कसबा गाव आता जागतिक स्तरावर जाणार आहे. छत्र छत्रपती संभाजी महाराजांची महती आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांची महती ही जागतिक स्तरावर कळावी यासाठी महायुतीच्या सरकारनं छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक उभारण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्याला लागेल तेवढा पैसा महाराष्ट्र शासन म्हणजेच महायुतीचं सरकार द्यायला तयार आहे. ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं जमेची बाजू आहे. आज इथं खरं तर येताना महाडिक साहेब तुमच्याबद्दल मला भरपूर बोलायचं होतं, वहिनी देखील व्यासपीठावर आहे. मला असं निसर्गाचा नियम माहिती होता की एखाद्याचं वय वाढलं की त्याचं वय हे चेहऱ्यावर दिसतं, एखाद्याचं वय वाढलं की ते वय शरीरावर दिसतं. पण महाडिक साहेबांमध्ये काय जादू आहे मला माहित नाही, त्यांचं वय वाढलं की वय कमी झाल्यासारखं वाटतं. हा काय फॉर्म्युला आहे हा महाडिक साहेब तुम्ही आम्हाला सगळ्यांना सांगितला पाहिजे. पण असं एक व्यक्तिमत्व आहे की कायम हसत असतात आणि मध्ये कदाचित दोन अडीच वर्ष जरी आम्ही शरीरानं लांब असलो तरी मनानं मात्र एकत्र होतो, कारण राजकारणाच्या पलीकडचे माझे आणि महाडिक साहेबांचे संबंध आहेत, सामंत आणि महाडिक कुटुंबाचे संबंध आहेत. त्याच्यामुळे आज मला या कार्यक्रमाला इथं उपस्थित राहता आलं त्याबद्दलचं समाधान तर नक्कीच आहे, पण भविष्यामध्ये या परिसराचा विकास व्हावा यासाठी जे महाडिक साहेब धडपड करतायत किंवा बंडाशेठ आमची धडपड करतायत त्यांना देखील साथ देण्याची भूमिका ही आमच्या सगळ्यांकडनं घेतली जाईल. आणि आज आनंदाची गोष्ट अशी आहे की जवळजवळ साडेतीन चार वर्षानंतर पवन जाधव आणि मी एकाच व्यासपीठावर आहोत.
आता हे व्यासपीठ असंच ठेवायचं की काय करायचं हे पवननं ठरवलं पाहिजे. पण पवन राजकारणाच्या पलीकडे जाऊन मी पवनला देखील धन्यवाद एवढ्यासाठीच देतो की राजकारणामध्ये कटुता ही कायमस्वरूपी पाचवीला पुजलेली आहे, परंतु पक्ष जरी भिन्न असले तरी संबंध कसे टिकवायचे हे जर कोणाकडनं शिकायचं असेल तर महाडिक कुटुंब असेल किंवा पवनचं कुटुंब असेल त्यांच्याकडनं शिकलं पाहिजे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन देखील समाजकारण असतं आणि राजकारणाच्या पलीकडे जाऊन देखील ऋणानुबंध असतात. हे महाडिक कुटुंबानं कायमस्वरूपी टिकवलेलं आहे आणि म्हणूनच मोठ्या संख्येनं आपण आज महाडिक साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी जमलेलो आहोत. महाडिक साहेब, तुम्हाला उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तुमच्या आणि तुमच्या कुटुंबातल्या सगळ्यांच्या मनातल्या इच्छा परमेश्वरानं पूर्ण करो ही देखील सदिच्छा व्यक्त करतो. आणि भविष्यामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था या व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या याव्यात हा देखील संकल्प अण्णा आज तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही सगळ्यांनी मिळून केला तर ते काय चुकीचं. महायुतीच्या याव्यात हा देखील संकल्प अण्णा आज तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही सगळ्यांनी मिळून केला तर ते काही चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणून जास्त वेळ न घेता आपल्या सगळ्यांच्या वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं, माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं मी मनपूर्वक राजू अण्णा महाडिक यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांनी भविष्यामध्ये समाजकारण करत असताना एक वेगळा आदर्श या महाराष्ट्रासाठी निर्माण करावा ही देखील इच्छा व्यक्त करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्घाटन.